आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वेंगुर्ले तालुक्यात कालपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे जी भात शेती आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. काल सायंकाळपासून या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि सतत पावसाची संततधार ही सुरू आहे. त्यामुळे जे नदीकिनारी किंवा इतर ओहळांच्या किनारी जी भातशेती करण्यात आलेली आहे किंवा भातशेतीचा हंगाम हा सुरू झालेला आहे आणि पेरणीनंतर आता लावणी ही शेतकरी वर्ग जोर या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहे. मात्र काल जो दोन दिवस जो पाऊस सुरू आहे त्यामुळे जी भातशेती आपण बघतोय ती पाण्याखाली गेलेली आहे आणि हा पाऊस असाच दोन दिवस सुरू असल्यामुळे ठिकठिकाणी जे ओहोळ आहेत किंवा नदी नदी आहेत ते ज्या पूर्ण क्षमतेने वाहत आहेत. संपूर्ण जे पाणी पाणीसाठा आहे तो वाढलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात की जी नदी किनारीची जी भात शेती आहे ती अशा प्रकारे जे नदीचं पाणी आहे, मी आता आहे मातोंड तुळस जी गावांच्या गावांना जोडणारी जी नदी आहे त्या नदी किनारील जी शेती आहे भात शेती या ठिकाणी मी आहे आणि ही बघू शकतात की नदीचं जे पाणी आहे पूर्ण क्षमतेने नदी भरून वाहत आहे. त्यामुळे जे नदी पात्रातील जे पाणी आहे ते या संपूर्ण भात शेतीमध्ये गेलेलं आहे. त्यामुळे नुकतीच जी लावणी केलेली भात शेती आहे ती पाण्याखाली गेलेली आहे आणि सकाळपासून किंवा काल संध्याकाळपासून हा पाऊस सुरू असल्यामुळे आणि अजूनही हा पाऊस सुरू आहे त्यामुळे अजूनही पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान या पावसामुळे अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची नुकसानीची नोंद ही तहसील कार्या तहसील कार्यालयात झालेली नाही.
त्यामुळे जी नोंद आहे तहसील कार्यालयात अद्यापपर्यंत कोणत्याही नुकसानीची नोंद झालेली नाही. त्यामुळे जी त्याचप्रमाणे जी शेतीची नुकसानीही अजून अद्यापपर्यंत त्याचीही नोंद ही झालेली नाही. ही आपण आत्ता जी दृश्य बघितली ती वेंगुर्ले तालुक्यातील जे मातोंडा आणि तुळस जी दोन गावं आहेत त्यांना जोडणारी जी नदी आहे, मुख्य नदी, या ठिकाणची ही दृश्य आहेत. आणि जे भातशेत पाणी जे आहे नदीचं पाणी ते भातशेतीत गेल्यामुळे या ठिकाणी भातशेती पाण्याखाली गेलेली आहे. मात्र या ठिकाणी कोणताही वादळी वारा नसल्यामुळे कोणत्याही प्रकारची पडझड किंवा कोणत्याही प्रकारची नुकसानी ही अद्यापपर्यंत नुकसानीची नोंद झालेली नाही. गेले दोन दिवस हा पाऊस या ठिकाणी सुरू आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला काही प्रमाणात पाऊस होता, त्यामुळे शेती शेतकऱ्यांच्याही शे शेतीला वेग आलेला होता. पेरणी असेल, लावणी असेल, मात्र आज या संपूर्णपणे मुसळधार पावसामुळे या ठिकाणी आज ही शेती आपण या ठिकाणी बघता ही पाण्याखाली गेलेली आहे. अशाच प्रकारचे तालुक्यातील जे काही मुख्य नद्या आहेत किंवा जे ओहोळ आहेत त्यांचेसुद्धा पाणी पातळीत वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारचा मार्ग, मुख्य मार्ग किंवा कोणत्याही प्रकारचे जे ग्रामीण भागात जाणारे मार्ग आहेत ते ठप्प झालेले नाही आहेत अशी माहिती तहसील कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. मात्र जर असाच पाऊस पुढे सुरू राहिला तर मात्र जे काही मुख्य मार्ग आहेत म्हणजे दरवर्षी जो या ठिकाणी त्रास सह सहन करावा लागतो तो म्हणजे सावंतवाडी आणि वेंगुर्ला जो तळवडे मार्गे जो रस्ता आहे या मार्गावर जी मुख्य नदी आहे होडावडा आणि तळवडे गावांना जोडणारी, या पुलावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. कारण असाच पाऊस लागत राहिला तर या पुलावरून पाणी जाण्याची शक्यता सायंकाळपर्यंत आहे. त्याचप्रमाणे केळूस या ठिकाणी सुद्धा सखल पूल असल्यामुळे त्या ठिकाणून सुद्धा पाणी जाण्याची शक्यता आहे. मात्र अद्यापपर्यंत या ह्या दोन्ही पुलांवरून जी वाहतूक जी आहे ती सुरळीत आहे. अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची वाहतुकीस अडथळा हा निर्माण झालेला नाही आहे. आणि दुपारपासून काल दुपारपासून किंवा संध्याकाळपासून हा पाऊस सुरू असल्यामुळे आणि आताही हा मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे कुठेतरी पुढे आज सायंकाळपर्यंत किंवा रात्री या पुलांवरून पाणी जाण्याची शक्यता आहे जर असाच पाऊस सुरू राहिला तर. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा घराबाहेर पडताना, कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडताना सतर्कता बाळगावी असा इशारा किंवा अशी अशा सूचना ज्या आहेत त्या तहसील कार्यालयामार्फत, वेंगुर्ले तहसील कार्यालयामार्फत देण्यात आलेल्या आहेत.
आपण या ठिकाणी बघू शकतात की पाऊस हा सतत सुरू आहे, त्यामुळे ठिकठिकाणी ही अशीच परिस्थिती आहे. ज्या ठिकाणी आपल्याला नदी आहेत किंवा ज्या ठिकाणी ओहोळ आहेत त्यांच्या पाणी पातळीत कमालीची वाढ पाहायला मिळत आहे आणि ही वाढ झाल्यामुळे या नदी शेजारी असलेली जी भात शेती आहे किंवा इतर ज्या माड बागायती आहेत त्या अशा त्यात संपूर्णपणे पाणी आलेलं आहे. अशाच प्रकारचे जे वेळोवेळचे अपडेट आहेत ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.